नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करून घ्या, राज्य सरकारचे आवाहन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारचे हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काय आवाहन आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करून घ्या, राज्य सरकारचे आवाहन. बघा, राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे. तसेच लाभार्थ्यांचे लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास या ठिकाणी हानी पोहोचवतात आणि त्याच अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत या ठिकाणी देण्यात येणार आहे. राज्यात आज घडीला तीन कोटी एकोणपन्नास लाख कुटुंबांकडे घरगुती गॅस सिलेंडर जोडणी आहेत. मात्र दोनही योजनांचे निकष पाहता यापैकी दोन कोटी कुटुंबांना संबंधित योजनेचा लाभ मिळू शकतो असा देखील या ठिकाणी अंदाज आहे. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ कोणाला मिळणार पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. केंद्र सरकारच्या या पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील तब्बल बावन्न लाख सोळा हजार पात्र लाभार्थ्यांना या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. यामध्ये आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचाही समावेश झाला आहे. लाडक्या बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी ही लवकरच जाहीर होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील नेमक्या लाभार्थ्यांची संख्या कळू शकेल. या योजनेसाठी एका कुटुंबात म्हणजे शिधापत्रिकेप्रमाणे एक लाभार्थी पात्र असेल.
बघा, गॅस सिलेंडरचे पैसे महिलांच्या बँक खात्यात कसे जमा होणार, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत सध्या केंद्र सरकार हे पात्र महिला लाभार्थ्यांना तीनशे रुपयाचे अनुदान देते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्य सरकार त्यांच्या खात्यात आणखीन पाचशे तीस रुपये जमा करेल. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार असल्याने त्यांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये जमा करणार आहे. बघा, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अनुदान देण्यात येणार नाही. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस या ठिकाणी पात्र ठरणार नाहीत. बघा, एकूणच ही जी महत्त्वाची अशी अपडेट आहे म्हणजे गॅस सिलेंडरचे पैसे हे महिलांच्या बँक खात्यात कसे जमा होणार आहेत व एकूणच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ को नेमकं कोणाला मिळणार आहे व एकूणच या ठिकाणी ही जी महत्त्वाची म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी राज्य सरकारचे जे आवाहन आहे ई के वाय सी करून घ्या, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.